नमस्कार, मी कवी Vivek Joshi, छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे जगणे व्हावे आनंदाचे गाणे. जगणे व्हावे आनंदाचे गाणे, काम करिता प्रेमाने, दिवस येतो अन जातो आनंदाने, थकतो आपण कामाने, तरीही जगणे व्हावे आनंदाचे गाणे. अनुकूल प्रतिकूल हा वारा वाहे, अनुकूल प्रतिकूल हा वारा वाहे अगदी जोमाने, थकले गात्र पण ही रात्र झोपविते अंगाई प्रेमाने, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. जगणे आपले सुखदुःखाचे, ऊन सावलीचे सांगणे, सुखाच्या बदल्यात सुख दुःख येई, पेरिता दुःखाचे बियाणे, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. निर्धना नसे जगात थारा, निर्धना नसे जगात थारा, आळशांचे कोण ऐकतो बहाणे, हे जग आनंदाचा कल्पतरू, जग हे सुखाचे दिवाणे, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. काळाचे मेघ जलद वाहती, काळाचे मेघ जलद वाहती, आज काल उद्या बदले कलाकलाने, सेकंद मिनिट तास दिवस महिने, झाले गेले विसरुनी वर्ष जुने, चला बदलूया कॅलेंडर नवचैतन्याने, जगणे व्हावे आनंदाचे गाणे, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. धन्यवाद.